नमस्कार मित्रांनो, मी स्वानंद, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. तर आज आपण आलो आहे तेलंगणामधील या ganga नदीच्या जवळ आणि ह्याच्या आधीची व्हिडिओ तुम्ही बघितली असेल तेलंगणामधलीच, जे आम्ही समर वेकेशनसाठी आलो आहे हर्षदाच्या मैत्रिणीकडे, जी व्हिडिओ होती यल्लमा देवीचं दर्शन आणि वनभोजन. आज दुसरी व्हिडिओ आहे तेलंगणामधलीच, जी ह्या ganga नदीच्या जवळपास आपण आता आलो आहे. आणि आज कांचनच्या घरामध्ये एक फंक्शन आहे. जसं आपल्याकडे जावळ करतात तसंच त्यांच्याकडे सुद्धा जी प्रथा आहे, जी तेलंगणामधली संस्कृती आहे, ती काय ती आज आपण बघणार आहे. तर आता इथे प्रथम ganga नदीमध्ये स्नान करून त्याच्यानंतर जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये वनभोजन केलेलं आहे तेव्हा कोंबडीचा नैवेद्य होता, आज बकऱ्याचा नैवेद्य असणार आहे, ते सुद्धा एक वनभोजनच आहे. तर त्यासुद्धा व्हिडिओचा आपण आनंद घेणार आहोत. तर आता जाऊया आपण ganga नदीमध्ये. हे बघा, हीच ती ganga नदी जी नाशिकमधून आली आहे आणि ही अशी वाहत वाहत UPपर्यंत गेली आहे आणि हाच तो भाग तेलंगणामधला. आणि ते ganga नदीमध्ये सर्वजण आंघोळ करतायत. तर हा बघा, आता इथे आपला नैवेद्य तयार होतोय चुलीवर. क्या है कांचन इसमें?
भात आहे, गुळाचा भात आहे नैवेद्यासाठी.
गुळाचा भात.
हा.
हा बघा, हा गुळाचा भात आहे. आणि
हे ते पाच, हे पाच असं डिवाइड करून नैवेद्य देतो.
हे डिवाइड काय केलंय ganga नदीला,
हो.
आणि त्याच्यावरती दही.
दही.
मग ही जी पानांचं जी प्लेट आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली, त्याच पानांपासून छान अशी प्लेट तयार केली आहे, ज्याच्यामध्ये आता हा प्रसाद सर्व केला आहे. तर आता आपण तिकडे जायचं ना, चला.
हो.
तर आता आपण आज ganga नदीच्या जवळ आलो आहे आणि आजचा फंक्शन आपल्याला कांचन सांगणार आहे. तर कांचन, आजचा काय फंक्शन आहे तो जरा सांग. तो फंक्शन आहे तो जरा सांग, काय असणार आहे आणि त्याच्यानंतर म्हणजे ganga नदीच्या इथे जाऊन आपण काय करणार आणि हा प्रसाद कसला असणार आहे त्याबद्दल जरा सांग.
हे आज जो मी इथे आलोय गंगाच्या इथे, तिथे माझ्या बाळाचं ना जावळ आहे.
बरोबर, मुंडन, हां,
ठीक आहे, हा मुंडन मुंडन. तर ते त्याच्या अगोदर गंगाला आम्ही काय नैवेद्य देतो ते दाखवू आम्ही. आणि पुढे तिथे जाऊन आम्ही म्हणजे एक जो जावळ काढतात ना, हा तिथे जाऊन पहिले पाया पडू त्यांना, आमच्यामध्ये चणा फुटाणे आणि गुळाचं हे देतो नैवेद्य आणि गुळाचा भात आणि हे नैवेद्य देतो.
जावळ काढतात, हां, भात नैवेद्य देतो. अच्छा, हा ह्याच्यामध्ये गुळाचा भात म्हणजे जे 5 डिवाइड केलेत ते त्या देवांसाठी.
हे देतो. हां हां, येस, तिथे जाऊन देतो आणि त्याच्यानंतर मग ते जावळ काढणार 5 कैची आणि त्याच्यानंतर परत आम्ही रिटर्न येणार केस काढल्यानंतर, मग त्याच्यानंतर
बरोबर. हं. अच्छा, म्हणजे बकऱ्याचा नैवेद्य त्याच्यानंतर.
येस, बकऱ्याचं. येस, त्याच्यानंतर
ओके, तो पण मग आपण चुलीवरच हे करणार, शिजवणार सगळं चुलीवर.
सगळं चुलीवर. हां, भात झालाय ऑलरेडी, आता फक्त भाजी बाकी.
हे पण पाण्याचंच आहे ताट.
अच्छा, हा, हे पण ते पाण्याचं आपण मागच्या याच्यामध्ये दाखवलं तसं.
हे बनवलेले आहे नॅचरल. हां,
ठीक आहे, चला आता आपण जाऊया गंगा नदीकडे.
गंगाघाट.
आता आपण पाठीमागे नैवेद्य घेऊन आलो आहे. आता तो नैवेद्य देवाला दाखवतील, त्याच्यानंतर बाळाचं मुंडन होईल. आणि पाठीमागे तिथे कांचन आणि तिची फॅमिली जी देवी आहे गंगा देवी, त्या देवीला नैवेद्य अर्पण करतील आणि तो नैवेद्य ह्या नदीमध्ये पात्रामध्ये सोडतील. आता त्यांच्या संस्कृतीनुसार मी जसं विचारलं की टेप्पा म्हणून एक जसं नाव असते, जहाज असते, त्या नावेच्या जहाजामध्ये तो दिवा आणि आपली मन्नत जी काही इच्छा असेल ती मागायची आणि ती त्याच्यामध्ये सोडायची आणि त्याच्यानंतर ती वाहत वाहत जाते, जेणेकरून ते डुबू नये त्याच्यासाठी त्या टेप्पा म्हणून असं मी ते तुम्हाला दाखवतो. जे गवताचं आपली पेंडा असतो गवताचा, त्या पेंड्यापासून त्याला एका झाडाने बांधून देतात आणि त्याच्यावरती तो प्रसाद आणि नैवेद्य आणि पंती वगैरे किंवा दिवा असेल तो ठेवतात आणि मन्नत मागून तो या गोदावरी गंगेमध्ये सोडतात. तर ते मी तुम्हाला आता दाखवतो. पाठीमागे पूजा चालू आहे. हे बघा, ह्यालाच टेप्पा म्हणतात आणि ह्याच्यामध्येच तो नैवेद्य आणि एक दिवा जो तेवत राहण्यासाठी म्हणजे जळत राहण्यासाठी जो बुडू नये त्याच्यासाठी हे हलकं असं गवताचा पेंडा बनवलेला आहे, ज्याला टेप्पा म्हणतात. ते ह्या नदीमध्ये पात्रामध्ये सोडून देतात. तीच आता पूजा इथे चालू आहे. हे बघा, हाच तो टेप्पा जो गवताच्या पेंड्यापासून केलेला आहे, ज्याच्यामध्ये हा प्रसाद आणि हा बघा जो दिवा मी तुम्हाला सांगितलं जो तेवत राहण्यासाठी
ఇక్కడికి ఒకసారి వచ్చిపోరా.
हा पेटवून आता त्याची मन्नत मागतील, इच्छा मागतील आणि ह्या गंगेदेवीच्या समोर अर्पण करून गोदावरीमध्ये सोडतील.
కొబ్బరికాయ నీళ్ళు కావాలి, పసుపు పెట్టమ్మా, అది కూడా పెట్టరా?
हा बघा, हा जो मी मगाशी तुम्हाला सांगितलं पेटा, पेटा ना, हां, तर इथे कांचनचे सासरे आहेत, ते आपल्याला सांगतील नक्की ह्याचं महत्त्व काय.
त्याचं महत्त्व असं आहे की तुम्ही मन्नत जे मागितलं आहेत त्याच्यासाठी ते गंगा नदीला हे करण्यासाठी, अर्पण करण्यासाठी ते महत्त्व आहे आणि काहीच नाही त्याच्यात.
मन्नत, हां, अर्पण करण्यासाठी हां. आणि मग ह्याच्यावर काय काय ठेवतात?
याच्यावर ठेवतात घरातून बनवलेला गोडाचा भात, हां, आणि दीप, हां, म्हणजे समजा अगरबत्तीचा हे काय बोलतो तो कपूर अमका तमका जे काय सर्व साहित्य सर्व त्याच्यात आहे.
गुळाचा भात, गुळाचा भात, दीप म्हणजे आपली एक पंती समजा, बरोबर, कपूर वगैरे वगैरे, हां, म्हणजे जे जे पूजेला साहित्य लागतं ते सगळं त्याच्या ह्याच्यावर ठेवायचं, या पेट्यावर, आणि ते नंतर मग आपण तिथे जाऊन अर्पण करायचं, वाहून म्हणजे हे गवत त्याच्यासाठी वापरतात जेणेकरून ती पंती विझू नये, वाहत जावी, तेवत राहावी, बरोबर.
आहे याच्यावर ठेवायचं पेट्यावर वाहून टाकायचं, अर्पण करायचं, वाहून टाकायचं. भिजू नये आणि जाऊ व्यवस्थित जाऊ. हां हां, बघा चाललेत बघा, ते कंटिन्यू जाणार लांबपर्यंत.
अच्छा, म्हणजे जिथपर्यंत जातील तिथपर्यंत ते वाहत जाणार. ओके ओके,
जिथपर्यंत आपला डोळा जातो तिथपर्यंत जाणार कंटिन्यू. ते पुढे काय जातात की नाही माहिती नाही.
बरोबर बरोबर बरोबर, म्हणजे जिथपर्यंत जाल तिथपर्यंत आहे.
त्याच्या मनाची शांती.
ओके, thank you काका. तरी हीच आमची आजची उत्सव मूर्ती आहे, जिचं आज मुंडन आहे, म्हणजे जावळ आहे. Chitti Chitti से हाय हाय, कैमरे में देखिए, इधर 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 इधर, ओ हाँ, मंकी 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 को जाने दे, इधर देख, से हाय. छी गंदी, मुंह में हाथ नहीं डालने का, छी. हाय कर, हाय, देख अंकल को हाय कर, हाय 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 एव्हरीवन. तर आज हिचंच मुंडन आहे, म्हणजे जावळ आहे. आता थोड्या वेळामध्ये आम्ही एकदम क्लीन होणार. हाँ, विंकी के बाद जाएंगे. वो देख बंदर, वो देख मंकी मंकी.
हा तिने कुडकलो
हा बघा, हा चिट्टीचा मामा आहे आणि हा मामाचा मान असतो त्यांच्यामध्ये.
टाइम. अरे निकाल दे, अरे अंगठी डाल पहले अंदर.
रुक जा, रुक.
हाँ, इसमें नहीं, बाल में डाल, बाल में.
बाल में, बाल में, बाल में. इतना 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 बस. हाँ,
5 సార్లు నువ్వు ఆదుంచుకోండి, నేను ఆదుంచుకున్నాను కాదు, నువ్వు ఆదుంచుకున్నాడు 5 సార్లు వేసి.
एक आराम से, आराम से, कोई घाई मत कर, कोई घाई मत कर, तू आराम से काट. हाँ,
అరే
ये मेरा लिए मैं दूँ क्या?
पट पट.
दो निकाला मामा. हाँ, ऐसे मत करो, जान दो, निकाल दो.
हाँ पट.
हाँ,
आराम से, आराम से.
हाँ।
हा मामाचा मान आहे. 5 वेळा मामा केस काढतो आणि त्याच्यानंतर मग न्हाव्याकडून जावळ होतं.
उधर निकल रहे हैं.
మీకు కొత్త కొత్త కదా.
ఏమనుకోదు, ఏమనుకోదు.
పిల్ల మంచిది.
ఆ పిల్ల మంచి ఏమన్నది మంచిగా ఉంటుంది. మంకు పోని అని దేవునికి.
बोला 200.
chitti.
की बजेगा ना?
chitti.
ఈ నూనె.
అయిపోయిందా?
क्या क्या? तेप्पा, तेप्पा.
पानी में डालते हैं ना, कभी भी निकल.
हे बघा, हे जे मगाशी तुम्हाला सांगितलं मी तेप्पा, ते आता पाण्यात सोडणार आहेत. हेच ते तेप्पा.
गंगा भवानी.
चिट्टीचे केस कापल्यावरचं स्नान.
आता चिट्टीचं जावळ म्हणजे मुंडन झालेलं आहे आणि आता आम्ही पुन्हा वनभोजन करायला आलो आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता तांदळाची पूर्ण शेती आहे, जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत पूर्ण शेती आहे. इथे पाठीमागे ती नदी होती जिथे चिट्टीचं मुंडन झालं आणि ह्या झाडाखाली आम्ही आता जेवण बनवतो आहे. त्या दिवशीच्या वनभोजनमध्ये कोंबड्याचा नैवेद्य होता, आजच्या वनभोजनमध्ये बकऱ्याचा नैवेद्य असणार आहे. तर आता तो आपण बघायला जाऊया, तेलंगाना स्टाईल मटण. हे बघा आपलं आता इथे मटण रेडी आहे बनवायचं. विशू काय याच्यामध्ये? कांदा, आलं लसूण. तर मी ह्या बाजूने येतो. विशू स्पेशल मटण आहे आज. आई आज तूच आहे, किंग आहेस तू आज, वन साइड.
చాలు కదా. అత్తమ్మ మళ్ళీ పట్టుకపోవడికి ఏం లేదు.
काय विशू? हळद.
झाले आमचं
बघा साईने स्पेशल मिरची आणली. कुठली मिरची आहे साई?
మిర్చి బజ్జీ తెలంగాణ.
मिर्ची भजी है, मिर्ची भजी.
तेलंगाना.
तेलंगाना का स्पेशल मिर्ची भजी है.
फिर से बोल, क्या बोला?
तेलंगाना का स्पेशल मिर्ची भजी.
तेलंगाना स्पेशल मिरची भजी.
हाँ, तीखा नहीं रहेगा, एकदम नॉर्मल रहेगा.
तीखा तो नहीं रहेगा? खा के देखो.
हाँ, खा के देख.
आपण ट्राय करूया तेलंगणाची स्पेशल मिरची भजी.
ఏంటి?
तिकड नाही,
అల్లుడు ఫోన్ చేసిండా?
छान आहे.
చెప్పినా అని అన్నావు.
Sai thank you.
Welcome welcome.
तुझं మాట్లాడినావు కదా నువ్వు.
हाँ, चेक करो सादे में।
Vishu अभी क्या?
ये तेलंगाना स्पेशल मसाला.
तेलंगाना स्पेशल मसाला
मला भेटणार नाही कुठे.
फक्त तेलंगणामध्ये.
చిల్లీ తెలంగాణ.
किती चमचे?
हे चमचे 5 चमचे चांगले.
तिखट नाही होणार? ढवळ.
हे तिखट नाही, हे ఇంకే కొంచెం ఇంకా దిగ.
आता मीठ. कसलं भारी दिसतंय रे, कलर आलाय.
अजून काय टाकायचं आहे?
कोथिंबीर टाकू
कोथिंबीर. किती वेळ लागेल अजून?
20-25 लागेल.
20-25 मिनटं, कारण हे आहे ना, चिकन लगेच शिजतं, मटनला वेळ लागतो ना. आता आमचं तयार होतं आहे चुलीवरचं तेलंगाना स्टाईल मटन. तर आता आपल्या गावरान तेलंगाना स्टाईल मटनला 10 मिनटं झाली आहेत. बघूया कुठपर्यंत शिजलं आहे. उघड. वाह, मसाला भारी आहे रे हा. कलर बघा भारी आलाय. ढवळ जरा कडक. अजून एक 10-15 मिनटं ना.
बाद में तो ये करेंगे. हाँ, जो सुझाव वो लेके निकलो. वेट చేస్తున్నారు మన గురించి. आपण टाइम पास करे मतलब नहीं.
आपल्या एक अर्ध्या तासामध्ये मटन तयार आहे. उतरूया ना आता? हां, ठीक आहे, चल ये.
तो తీసుకోండి, చమ్మచ్ తీసుకొని పోదాం.
चलो,
ऐसे కొంచెం
आपलं तेलंगाना स्टाईल गावरान मटन तयार आहे. आता आम्ही जेवायला बसलो आहे आणि हे स्पेशल विशूने केलं. विशू शेफ आहे, कधी जर ऑर्डर द्यायची असेल त्याला नक्की द्या. चिकन मटन एक नंबर बनवतो. आपण हर्षदाला विचारूया हर्षदाची रिॲक्शन. हर्षदा, कसं झालंय?
हा, खूप सुंदर झालंय विशू, मस्त.
काय विशूला काय रिॲक्शन देशील?
500 रुपये दिवस.
चिकन तर फक्त तूच बनवू शकतो, चिकन आणि Mutton golden
गोल्डन थम्सअप दे.
Mutton
Thums Up.
Golden Thums Up. हाँ,
golden Thums Up. Okay चाची, आप क्या बताएंगी?
लाफा देके बोले हो.
अच्छा, खाली न, उतना उतना तो चलता है ना, नमक बाद में ले सकते हैं. वेंकी, वेंकी भाई, कैसा लगा?
नमक थोड़ा सा
अरे दो बिग थम्स अप.
दो थम्सअप.
Chicken कैसा हुआ? मटन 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 एक नंबर. आंटी, अम्मा, कैसा हुआ? आपके ही लड़के ने बनाया, अच्छा हुआ. सही.
बेटा चावल भी कर, चावल.
अरे एक नंबर, मेरे शादी का ऑर्डर उसको है.
अच्छा, तेरे शादी का ऑर्डर इसको ही. मामा,
एकदम छान, फर्स्ट क्लास.
ज्यांनी बनवलं त्याला विचार विशू. आणि लास्ट आपले चक्रधर, कसं झालंय? एकदम सुपर.